City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रायगाव येथे ढगफुटी सदृश्य पाणी, त्यामुळे शेतकऱ्याचे अतोनात नुकसान. रायगाव सविस्तर वृत्त असे की रायगाव येथे ढगफुटी सदृश्य पाणी झालं असून नदी नाल्याला महापूर आला व शेतीचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तसेच टिटवी नांद्रा येथील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ढगफुटी सदृश्य पाणी झाल्याने महापूर येऊन सोयाबीन पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. तसेच धाड येथील सरस्वती नदीला महापूर येऊन शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले आहे. शेतीचा काही भाग खरडून गेला आहे. तसेच बर्डा तालुका सेनगाव येथील शेतकऱ्याच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. तरी संबंधित अधिकारी यांनी पंचनामे करून नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी श्री गजानन नागरे, रायगाव प्रतिनिधी.